बिग फोर कंपन्या कायम चर्चेमध्ये असतात, ते तेथील पॅकेजेसमुळं, इथल्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या लाईफस्टाईलमुळं आणि तिथे असलेल्या कामाच्या प्रेशरमुळं सुद्धा. पण नुकत्याच या बिग फोर कंपन्या परत एकदा चर्चेमध्ये आल्या, ते म्हणजे अर्न्स्ट अँड यंग या कंपनीमध्ये एका महिला कर्मचाऱ्याचा कामाच्या अतिताणामुळे झालेल्या मृत्यूनं. जुलैमधील या महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू आणि त्याच्यानंतर त्या महिला कर्मचाऱ्याच्या आईचं पत्र व्हायरल झालं. हे पत्र व्हायरल झाल्यानंतर या कंपन्यांमधील हसल कल्चरची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. तिथल्या कामाचं स्वरूप, कामाचा ताण, डेडलाईन्स हे सर्व काही चर्चेमध्ये आलं. आपण या संदर्भात डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा बनवलाय. तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये खूप साऱ्या जणांनी या कंपन्या आम्ही का सोडल्या याची कारणं सुद्धा दिलेली दिसून येत आहेत. या कंपन्यांमधील कल्चर ही वास्तव परिस्थिती असली तरी सुद्धा या बिग फोर कंपन्यांमध्ये काम करण्यासाठीची मोठी क्रेज तरुणांमध्ये आहे. आधीचे अनुभव ऐकलेले असतील तरी सुद्धा याच कंपन्यांमध्ये जॉईन होण्यासाठी स्पर्धा केली जाते. आज आपण माहिती घेऊयात या कंपन्यांमध्ये जॉईन होण्यासाठी एवढी क्रेज नेमकी कशामुळे आहे, यासोबतच इथं जॉईन होण्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत ते समजून घेऊयात. आणि भरपूर वेळा डायलेमा असा असतो की बिग फोर कंपनी निवडायची की एखादी मिड साईज कंपनी निवडायची. मग हे निवडताना निवड करण्यासाठी नेमके कोणते पॅरामीटर्स वापरायचे हे सुद्धा आज आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण या बिग फोर कंपनीज आहेत कोणत्या ते समजून घेऊयात. या बिग फोर कंपनी ज्यांना म्हटलं जातं या अमेरिकेमधल्या सगळ्यात मोठ्या अशा चार अकाउंटिंग फर्म्स आहेत. याच्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे price water house coopers, PwC असं त्याला म्हणतात. नंतर Deloitte आहे, तिसरी आहे अर्न्स्ट अँड यंग आणि चौथी आहे KPMG. या ज्या बिग फोर कंपनीज आहेत या जगभरातल्या ज्या प्रमुख कंपन्या आहेत त्यांच्यासाठीचं ऑडिट करतात. या ऑडिटिंगसाठी फेमस आहेत. Tax, consulting, valuation, market research, assurance यासोबतच लीगल ॲडवायझरी सर्व्हिसेससाठी यांचा हात धरणारं कोणीही नाहीये. या कंपन्या ओळखल्या जातात त्या त्यांच्या एकूण साईजसाठी, त्यांच्या प्रेस्टीजसाठी, एक्सपर्टीजसाठी. यासोबतच यांच्या इथे जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांनी या कंपन्यांचं रेप्युटेशन बनवलेलं आहे. आता या कंपन्या ज्या आहेत यांचे चार महत्त्वाचे मुद्दे जर का आपल्याला समजून घ्यायचे असतील, महत्त्वाचे कोणते आहेत तर आपल्या लक्षात येईल पहिला महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे ग्लोबल नेटवर्क. Deloitte सारखी कंपनी घ्या, अर्न्स्ट अँड यंग सारखी कंपनी घ्या, यांचं जगभरातील 150हून अधिक कंपन्यांमध्ये ऑफिस आहे. आपल्या इथेच त्यांचे लाखाहून अधिक कर्मचारी सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, या कंपनीचा ब्रँड, त्यांचं स्टँडर्ड आणि त्यांचं नाव हेच त्यांच्या नेटवर्कसाठीचं सगळ्यात प्रमुख असं साधन आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे रेव्हेन्यूसाठी. आता या कंपन्यांचे रेव्हेन्यू जर का आपण बघितले, अर्न्स्ट अँड यंग कंपनीचा रेव्हेन्यू आपण सांगितलं होता $50 बिलियन मागच्या आर्थिक वर्षातला त्यांचा रेव्हेन्यू होता.
Deloitte ही त्याच्यामध्ये पुढे असलेली कंपनी दिसून येते रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये. म्हणजे जर का मल्टी बिलियन डॉलरचा यांचा जर का रेव्हेन्यू असेल तर निश्चितपणे या कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठीची क्रेज ही असणारच आहे. आणि पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे रेप्युटेशनचा आणि स्टँडर्डचा. या कंपन्यांमध्ये काम करणं हे प्रतिष्ठेचं समजलं जातं. या ठिकाणी काम केलेलं आहे हा जर का शिक्का असेल तर भविष्यामध्ये जे काही जॉब मिळवायचे आहेत त्याच्यासाठीची एकूण स्पर्धा जी आहे ती सुकर होते, असा या कंपनीमध्ये काम केलेल्या कर्मचाऱ्यांचा अनुभव आहे. आता या कंपन्यांमध्ये जॉईन होण्यासाठीची क्रेज मोठी आहे आणि त्यामागची कारणं सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे एक्सपोजर टू टॉप कंपनीज. म्हणजे या बिग फोर कंपन्या ज्या आहेत यांच्याकडे ऑडिटसाठी ज्या कंपन्या येतात त्या जगातील सगळ्यात मोठ्या कंपन्यांपैकी एक आहेत. अगदी फॉर्च्यून 500मध्ये ज्या जास्तीत जास्त कंपन्या आहेत यांचं ऑडिट आणि इतर ज्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या बिग फोर कंपनीजकडूनच पुरवल्या जातात. मग जर का इतक्या मोठ्या कंपन्यांसाठी काम करायची संधी मिळत असेल तर तितकं एक्सपोजर इतर कुठेही मिळणार नाही. म्हणून बिग फोरमध्ये जॉब मिळवण्याची क्रेज तरुणांमध्ये मोठी आहे. यासोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्सचा. या ठिकाणी जे जे मुलं जॉईन होतात त्यांना अगदी पहिल्या दिवसांपासून वरिष्ठांच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळते. ट्रेनिंग अगदी प्रॉपर पद्धतीचं मिळतं. हँड्स ऑन एक्सपिरियन्स ज्याला म्हणतात ना तो सुद्धा त्यांना या ठिकाणी मिळतो आणि जे त्यांना इतर कुठेही मिळणार नाही अगदी त्या पद्धतीचा एक्सपिरियन्स त्यांना या ठिकाणी मिळतो. मग जर का अशा पद्धतीचा एक्सपिरियन्स त्यांना मिळालेला असेल तर भविष्यामध्ये स्वतःची ऑडिट फर्म काढण्यासाठी किंवा स्वतःची टॅक्स टीम जर का त्यांना बनवायची असेल तर त्याच्यामध्ये त्यांना मदत होत असते. म्हणून सुद्धा इथं जॉईन होण्याची क्रेज दिसून येते. ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे इथे जर का काम केलं तर पर्सनल डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होते, ग्रोथ करण्याची संधी भरपूर आहे आणि मेंटोरिंग जे त्यांना मिळतं ते सुद्धा अगदी जागतिक दर्जाचं मेंटोरिंग मिळतं आणि मग भविष्यामधल्या संधी मोठ्या प्रमाणात मिळतात. जॉब सिक्युरिटी सुद्धा आहे या ठिकाणी. म्हणजे एकदा जर का बिग फोर कंपनीमध्ये जॉईन झाला आणि जर का पोटेन्शियल असेल तर जॉब सिक्युरिटी आहे. म्हणजे जगभरामध्ये मंदी येऊ काही येऊ, कुणाचे जॉब जाऊत राहोत किंवा काही हो, तरी सुद्धा इथे जे आहे त्यांचा जॉब जात नाही. कारण की ऑडिटसारखी गोष्ट जी आहे ती कंटिन्युअसली सुरू ठेवावी लागते आणि व्हॅल्युएशन वगैरे सारख्या सुद्धा ते सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. म्हणून या ठिकाणी काम आहे म्हणजे आहे. आता रिझ्यूम हा प्रत्येकासाठी फार महत्त्वाचा असतो. नवीन कुठेही जॉब मिळवायचा असेल, स्विच मारायचं असेल तर रिझ्यूम फार महत्त्वाचा आहे. आणि जर का रिझ्यूममध्ये या बिग फोर कंपन्यांमध्ये काम केल्याचा अनुभव असेल तर तो फार मोठा बूस्ट असतो करिअरच्या दृष्टीने. अजून रेस्पॉन्सिबिलिटी हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर अगदी दुसऱ्या वर्षापासून ज्युनियर्सकडून काम करून घेण्याची जबाबदारी यांच्यावरती पडते. म्हणजे काम कसं करून घ्यायचं हे सुद्धा त्यांना शिकायला मिळतं. म्हणजे बघा, एक्सपोजर आहे, एक्सपिरियन्स मिळतोय, ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी आहे, सिक्युरिटी आहे, बूस्ट मिळतोय, रेस्पॉन्सिबिलिटी कशी हँडल करायची हेही कळतंय. या सगळ्या गोष्टींमुळं अगदी थोड्या अवधीमध्ये इतकं सारं एक्सपोजर मिळत असल्यामुळं या ठिकाणी जॉईन करण्याची क्रेज तरुणांमध्ये दिसून येते. आता क्रेज जरी असली तरी सुद्धा कोणत्याही बाजू जर का आपण बघितल्या, पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे असतातच. जर का पॉझिटिव्ह बघायचं म्हटलं, म्हणजे प्रोज जर का बघायचे असतील तर जॉब सिक्युरिटी हा इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मी मगाशी जसं म्हटलं, जगभर मंदी आली, सगळ्यांचे जॉब गेले तरी सुद्धा इथल्या कर्मचाऱ्यांवरती फरक पडणार नाही, यांचा जॉब राहणारच आहे, त्यांचे पॅकेजेस जे आहेत ते त्याच पद्धतीचे राहणार आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल होण्याची शक्यता फारच कमी आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे ब्रँडची पॉवर. प्रत्येकाला काम कुठे करायचंय तर जिथे ब्रँड मोठा आहे त्या ठिकाणी प्रत्येकाला काम करायचं आहे. बिग फोर कंपन्यांचा ब्रँड हा फार पॉवरफुल आहे. एकूण त्यांची ऑर्गनायझेशन जर का आपण बघितली मोठी आहे, 150हून अधिक देशांमध्ये यांच्या ब्रांचेस सुद्धा आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळं त्यांचा जो ब्रँड आहे तो अधिक विश्वासार्ह बनतो. इथं काम करणाऱ्या माणसावरती विश्वास हा अगदी सहज ठेवला जातो, त्याच्या काम करण्याच्या क्षमतेवरती शंका घेतली जात नाही. इथला माणूस आहे म्हटल्यानंतर हा जबाबदारी पूर्ण करणारच असा जो विश्वास आहे तो या ब्रँडमुळे येतो. यासोबतच यांच्या सर्व्हिसेसच्या जर का आपण रेंज बघितल्या, मी मगाशी जसं सांगितलं, टॅक्सेशन आहे, कन्सल्टन्सी आहे, लीगल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतायत ते, ऑडिटिंग करतायत, यासोबतच व्हॅल्युएशन सारख्या सर्व्हिसेस सुद्धा ते प्रोव्हाइड करतायत. म्हणजे शिकण्यासारखं खूप काही या ठिकाणी नवीन मुलांना मिळतं. रेप्युटेशन सुद्धा महत्त्वाचं आहे आणि मगाशी जसं म्हटलं रिझ्यूमसाठीचा बूस्ट सुद्धा या ठिकाणी मिळतो. आता हे पॉझिटिव्ह पॉईंट झाले, पॅकेजेस सुद्धा पॉझिटिव्ह पॉईंटमध्ये येतं. पण ह्याचे जर का आपण निगेटिव्ह पॉईंट्स बघितले, कॉन्स जर का बघितले तर कामाचे अतिरिक्त तास किंवा लॉंग आवर्स जर का बघितलं, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जनरली काम आपण किती करू शकतो, 8 तास, 10 तास, अगदीच स्ट्रेच करून 12 तासापर्यंत करू शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची इथे वेळ येऊ शकते आणि सध्या चर्चा त्याच्यामुळेच होताना आपल्याला दिसते. 5 दिवसाचा आठवडा असं जरी असलं या बिग फोर कंपनीजमध्ये तरी सुद्धा कामाचा ताण हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रेशर मोठ्या प्रमाणे, डेडलाईन ज्या आहेत त्या सुद्धा त्यांच्या इथल्या त्रासदायक आहेत. जे काम करण्यासाठी 10-10 कर्मचारी लागतात तिथं 4च कर्मचारी घेतले जातात, 5च कर्मचाऱ्यांकडून तितकं काम करून घेतलं जातं. बेंच स्ट्रेंथ नावाची गोष्ट तिथे नसते असं समोर येते, जे इंटरनेटवरती माहिती उपलब्ध आहे. वर्क लाईफ बॅलन्स जो आहे तो सुद्धा कुठेतरी जाऊन कोलॅप्स झालेला दिसून येतोय. म्हणजे आपण काम करतो कशासाठी, तर चांगलं घर असावं, खायला मिळावं, फिरायला मिळावं, सगळ्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या सुखाच्या दिशेने जायला पाहिजेत म्हणून आपण करत असतो. पण जर का वेळच मिळत नसेल तर काय करायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वर्क लाईफ बॅलन्स जो आहे हा इथे बिघडतो असं समोर येतंय. आणि पॉलिसीज ज्या आहेत त्या कंपन्याच्या त्यासुद्धा फार रिजिड आहेत. नवनवीन गोष्टी, इनोव्हेशन वगैरे जे आहे याला या ठिकाणी स्कोप नाही असं एकूण लक्षात येते. आणि प्रमोशन पॉलिसीज ज्या आहेत त्यासुद्धा फारच रिजिड आहेत, म्हणजे पटपट पटपट वर निघून गेला असंही काही होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या मागच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये सुद्धा दिसून येते ते म्हणजे पॉलिटिक्स जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. ते तसं बघायला गेलं तर सगळीकडेच आहे. बिग फोर त्याला अपवाद असण्याचं काही कारण नाही आहे. पण जर का इतके इंटेलेक्च्युअल मुलं त्या ठिकाणी जात आहेत कामासाठी, क्रेज आहे तिथं काम मिळवण्याची, तर हे पॉलिटिक्स जर का तिथं गेल्या गेल्या दिसून आलं तर काम करण्याचा जो एकूण मूड आहे तो कमी होऊ शकतो. आणि व्हरायटी नाही आहे कामामध्ये, म्हणजे रेंज जरी ह्यांची मोठी असली एकूण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठीची, तरीसुद्धा त्याच्यामध्ये व्हरायटी नाही. काही दिवसानंतर आपण तेच तेच करतोय असं लक्षात येऊ शकतं. म्हणजे बघा, त्यांचे जर का आपण क्लायंट्स बघितले तर जगातल्या ह्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या क्लायंट्स म्हणून. आणि जर का त्या क्लायंटला हा माणूस फार छान काम करतोय असं जर का वाटलं तर कायमस्वरूपी त्याच्यासाठी एकाच पद्धतीचं काम करण्यासाठीची शक्यता नाकारता येत नाही. वर्कलोड मोठ्या प्रमाणात आहे, वर्किंग आवर्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. आणि करिअर ॲडव्हान्समेंट जर का आपण या ठिकाणची बघितली तर ते आपल्याला रिझ्यूम बूस्ट झालेला दिसून येतो. पण रिझ्यूम बूस्ट हा कधी कामात येऊ शकेल जर का आपण स्विच मारत असेल तर. पण जर का तिथंच असू तर करिअर ॲडव्हान्समेंट हा मुद्दा थोडासा बाजूला राहतो. बेनिफिट्स जर का बघितले तर ते सुद्धा मोठ्या प्रमाणात या कंपन्यांचे असल्याचं आपल्याला दिसून येते. आता बेनिफिट जरी असले, काही पॉझिटिव्ह मुद्दे असले, काही निगेटिव्ह मुद्दे जरी असले तरी सुद्धा एक वेळ अशी येते की काहीतरी निवडावं लागतं. बिग फोर कंपनी आणि इतर ज्या मिड साईज कंपनी आहेत त्यांच्याकडून आलेली ऑफर, मग या दोघांमध्ये जर का निवडायचं असेल तर कोणत्या मुद्द्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी वेळ कुठे मिळतोय ते बघायला पाहिजे. म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे डिसाईड करण्यासाठी. आपल्याला वेळ किती मिळतोय, सुट्टी कशी आहे, अगोदरच्या कर्मचाऱ्यांचे अनुभव काय आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. एकूण करिअर पाथ तुमचा काय असू शकतो ते समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे किती काळानंतर या ठिकाणी आपलं प्रमोशन होऊ शकतं, रेस्पॉन्सिबिलिटीज काय काय मिळू शकतात हे समजून घेणं गरजेचं आहे. यासोबतच क्लायंट बेस काय आहे त्या कंपनीचा हेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आता ह्या बिग फोर कंपन्यांचा क्लायंट बेस काय आहे तर फॉर्च्यून 500 कंपन्या हा त्यांचा क्लायंट बेस आहे. मग मिड साईज कंपनी जर का निवडण्याच्या निर्णयापर्यंत तुम्ही येत असाल तर त्या कंपनीचा क्लायंट बेस काय आहे, या कंपनीचं फ्युचर काय असू शकतं हेही समजून घेणं गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मेंटॉरशिप आपल्याला कुठं चांगली मिळेल.
आपण कोणत्याही ठिकाणी जॉब जॉईन केल्यानंतर मेंटॉरशिप एक आपल्याला फार महत्त्वाची असते. मेंटॉरशिप कशासाठी? तिथलं वातावरण काय आहे हे समजून घेण्यासाठी, काम कसं करायला पाहिजे त्याच्यासाठी. मेंटॉरशिपमुळं काय होतं, जे स्वतःच्या चुकांमधून शिकणं जे आहे ना, तो जो मोठा पिरियड असतो तो कमी होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून मेंटॉरशिप हा महत्त्वाचा मुद्दा असू शकतो कंपन्यांमध्ये निवड करण्यासाठी. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पगार किती मिळतोय तेही बघणं गरजेचं आहे. म्हणजे हातामध्ये आपल्याला काय मिळतंय आणि सुट्ट्या किती मिळतात हेही बघणं फार गरजेचं आहे. जर का पगार चांगला मिळतोय आणि सुट्ट्याच मिळत नसतील तर मग तो विचार तुम्ही करू शकता की आपल्याला नेमकं काय निवडायचं आहे ते. आता हे ते महत्त्वाचे मुद्दे आहेत. जर का दोन कंपन्यांमध्ये निवडायचं असेल तर कसं निवडायचं ह्याच्यासाठी. आता ह्याच्यासाठीचा योग्य चॉईस काय असू शकतो हा त्या त्या व्यक्तीवरती डिपेंड आहे. तुमच्या आयुष्यातली ध्येय काय आहेत, धोरणं काय आहेत, त्याच्यावरती तुमचा चॉईस अवलंबून आहे. सुख हवं आहे की पैसा हवा आहे की पैशासहित सुख हवं आहे, हा ज्याचा त्याचा चॉईस आहे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.